ए नाम्या! I, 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 सगळं गाव जमलं, कोण गेलंय काय रे?
आले आले गावातली माणसं बाहेर.
नवा नवा सगळं गाव पम्मान. सगळं जमली ती या.
सगळी माणसं जमल्यात.
हा.
यात्रा कमिटी नव्याने स्थापन केली या.
बर.
हे गावचं पोलीस पाटील.
हा, कोण ही?
हे गावचं पोलीस पाटील.
पोलीस पाटील. काय काय?
गावचं पोलीस पाटील.
हे.
हे गावचं चेअरमन.
हा, आलमन. चेअरमन. हे बघितलं का? चेअरमन सर. हा, हे, हा. हा.
चेअरमन, चेअरमन. लय पुढचं तू बोलू नको.
चेअरमन साहेब.
आणि माझं तर पद तुला माहितच आहे. तुला ह्यांच्यानी कामगिरी सांगितली, तुझी तुला कामगिरी फत्ते देणार आहे आम्ही. ते तुझं काम फत्ते करायचं. काम जर फत्ते जर नाही केलं तर तुला कामावर काढून टाकलं जाईल.
हो, तसं करणार राव. मला काम तरी सांगा.
तुला काम एकच, आम्ही जर वर्गणी गोळा करायला गावात गेलो, तो ग्रामपंचायतमध्ये जायचं, ग्रामपंचायत झाडायची, ग्रामपंचायतमध्ये चटई हातरायच्या, खुर्च्या व्यवस्थित लावायच्या.
हा.
जर कोण एखादा पुढारी गावात जर आला, तर तुला आम्ही लांबूनच हाक मारणार.
आला. हा.
ए नाम्या!
मग काय म्हणायचं?
जे सरकार, एवढंच म्हणायचं.
हा, मला काय माहिती नाही.
एखादा आमदार गावात आला.
म्हणजे आपल्या गावात आलो.
गावात आपला एखादा आमदार जर आला, आम्ही तो लांबून हाक मारणार.
हा. काय रे नाम्या? मग काय म्हणायचं बा?
जी सरकार.
चला बाया मागं.
एखादा कोण मोठा पुढारी जर गावात आला, तुला लांबून आम्ही हाक मारणार.
हा. हा.
का रे नाम्या?
म्हणजे काय म्हणायचं आहे? थांबा, थांबा, वा, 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 वा.
नाही, तू काय कर, तू गावचा पुढारी आणि आम्हा तिघाला कर कोतवाल.
हा. कसं आहे माहितीये का? तर तुमच्याकडे माहिती घ्या म्हणतो हो. बरं, सांगा कामगिरी काय?
सांगितलं ध्यानात आहे ना?
हा.
तुला ह्यांची यांना कामगिरी सांगितली.
हा.
त्यांना त्यांच्या 2 नंबर वार्डातली वर्गणी गोळा करायला सांगितली.
बर.
ही 1 नंबर मधली वर्गणी गोळा करायला ती.
बर.
राहिलेली वर्गणी तो गोळा करायची. ते रंगी नायकिनीचा वाडा तुला माहित आहे का?
हा, तिथं माझं बरंच सामान आहे.
कसलं सामान?
नाही, नाही, हे काही सामान मी तिथं घेऊन येतो द्यायला.
त्या रंगी नायकिनीकडे जायचं.
हा.
आवडत नसलं तर उठून जावा, नाही तर आम्हाला बंद करायला सांगा.
हा.
तुम्हाला त्या रंगी नायकीकडे जायचं.
हा.
तिला सांगायचं, गावाल्याने माझ्याकडे तुझ्याकडे पाठवलंय, देवासाठी 5000 रुपये वर्गणी, एक बोकाड आणि देवीला साडी चोळी, एवढं मागायचं आणि फाटीचं सामान घेऊन ग्रामपंचायतीमध्ये यायचं.
बर. हा. अहो या ना, तुम्ही सांगितलं म्हणल्यावर.
ते रंगीत चापरे आहे, दारू पाजल, तुझ्या पुढे बाया नाचवल.
हम्म. हे? ए, तसं काय नाही हो बाया. गायावर माया माझ्या हाडकाची आलो.
कुठं आहे? वातडपणा करू नको, आता कामानं काढून टाकेल.
मग काय तसं करू बाबा, मला कामाला कार्याव माझ्या बायका बरोबर रांडा होते रे आयो.
रांडा होतील.
हा, आयो का आयो.
रंगी नायकीकडे जायचं, फाटती तिला बोलवून घ्यायचं, 5000 रुपये, एक बोकाड आणि देवीला साडी चोळी.
हा चालू. हा एक नंबर. हा 5000 वर्गाने एक बोकाड लावायला मला कापाय हो.
हा, कोणाला असं म्हण की का लावायला
हा, हा, लावलं काय कापलं काय असं आहे का?
फरक आहे.
लावलं म्हणजे हा जाऊ का मग?
जा, तुम्ही तुमची वर्गणी गोळा करून आणा.
चला. बरं सांगितलं मला जुना खटका आहे. लय वर्ष झाली तरी भेटलं व जरा थोडं म्हणजे झाले. ए रंग्या, ए रंग्या ग, ए तुझ्या आईया बिंदू गणपती. ए रंग्या, मैंने प्यार तुझे सके जाए, मैंने दिल भी तुझे.
ए, काय रे?
कुठे गेलतीस ग?
ए, काम होतं मला.
काय खाजवायचे म्हणजे खाजगी काम होतं?
ए,
खाजगी काय का मला थोडं
खाजगी काम होतं रे. ए,
ते काय सांगू नका मला. गावकऱ्यांनी पाठवलं या 5000 वर्गणी, देवीला चोळे पातळ, एक बोकड लावायला.
कशाला? हा. हा. ए, लावाय.
म्हणजे लावाय म्हणजे कापाय ग.
कापाय म्हण की मग.
तुला काय वाटलं?
मला वाटलं लावाय.
आता काय राहिलंय वय माझं वय नको लावायला कापा म्हणजे हा.
हा. कापाय होय.
ए तुला काय माहिती आहे का की आता लागतो हा तुझ्या बोक तुझी शेळी माझं बोकाड, आपण रानात जायचो, शेवणा पाणी खेळायचो.
अरे, काय रे? काय रे? हा. जायचो. हा.
नंतर त्या त्या वगैरे मध्ये वगैरे वगैरे कुचू कुचू.
ए.
आता काय झालं ग?
ए, तेव्हा लहान होतं.
गप त्या जायला लागला माझ्यावर बाप्या प्यायला लागला किती. बरं काय कर सांग मला.
काय?
नव्हती चिंता.
काय टाकू?
ए, अगं टाक खाली.
ए, काय टाकू?
अगं पैसे.
ए, माझ्याकडे पैसे बिसे नाही बाबा.
ए, पुढचं बोलू नका का मला हाणल.
का?
नाही दिल्या वर्गाने.
ए, पैसे बिशे तसलं काय नाही द्यायचं.
म्हणजे मग तेव्हाच्या मध्ये आहे का नाही काय?
ए, काय सुद्धा नाही तवाच्या वाली ते होय.
हे हे काय ती? हा.
अरे ते आहे की.
कुठे आहे मग?
मागच्या दाराची.
ती नको.
मग?
लय आंबट आहे.
आंबट आहे.
ती पुढची पुढची नाही का?
पुढची संपली आता सध्या.
आता पुढची नाही का करायची?
अरे संपली, मागच्या दाराची आहे.
पण चांगलं आहे का?
चांगली आहे.
ग बस.
तर
तवाच्या मध्ये आंबट शिक लागेल ग.
नाही नाही, आंबट नाही. कुणाला बी विचार आंबट आहे का म्हणून.
काय गंधी का ते पण बघितलंय बाई. बरं आहे ना चांगली?
आहे ना.
तर बघ ते मागून बरं पुरी सुरी काय?
पोरी बाई आणले ते मुंबईवर नाही ते आणले.
हा. काय म्हणतेस?
मग हे एक नंबर.
देत नाहीत का? त्यांना पाय आहेत का?
का बिगर पायाचे आणले काय?
तसं नाही, एक निगडी असते मी मस्त करायची.
ए नाही नाही नाही, चांगले आहे त्या.
बरं बोला बरं.
घेऊ का बोलू?
हा.
ए मुलींनो, काय रे?
पोरगे कुठले होते? मुंबईच्या होते का?
मुंबईच्या होत्या.
ती वाल कोणाला घालत चांगली तिकडे.
लय चांगली होती का?
मांडे बसायची. मग मग काय द्यायची?
माझी बसली का? अगं बाया बाया बाया.
हा हा बरं. काय म्हणते सांग मला तुम्ही.
हा.
आहे का अजून कोण येतंय काय?
कोण यायचंय का बघा.
हा, कोण नाही बाई.
आ.
कोणीच नाही आता. एखाद्या धावून तर अजून नाही बरं.
लावणी.
हा.
तुला ऐकायची?
हा.
आ, ऐकायची लावणी?
हा.
तुला लावणी ऐकायची का?
रंगे,
कोण आहे का?
कोण आहे?
ए रंगे,
कोण आहे?
मी सरपंच आहे.
अयो, सरपंच आल्यात रे.
होय, कोण? सरपंच.
हा.
विमाना 5 किलो.
ए,
कशाला काय करायचं?
आर गावचा सरपंच आहे तर ते.
काय म्हणते?
गावचा सरपंच.
कपाळ मला काय करायचं?
आता काय कर?
ए रंगे,
सरपंच आहे गावचं.
सरपंच. ए, ए, काय करतोय?
मला दडव.
आ, हे तर दौडायचं काय कर?
मी दिसत नाही कोणाला.
दिसत नाही होय? तुला दडवायचं आहे का?
आतल्यात बसल्या गुपचूप गुपचूप बसतो.
गपचूप बसतो काय?
हा, कसा चालते बघितलं का? हा.
तुला दडवायचं आहे का?
हा.
मग हे ठेव काढून.
काय हे असलं ना काय ना?
हे, हा. आणि हे बी काढ आता.
काय शर्ट?
हा. हो.
अबो.
आणि हे बी काढ.
हे गप.
हा. का?
अजून 12 नाही वाजल्या.
ए, अरे काढ.
काय झालं आता?
नाही तर मग माराल ते हसोडाल सरपंच.
ए, आरती राहू दे.
मग कशाला काय सगळं
ए, ते राहू दे.
मग
अरे उभा राहा.
ह्याच्यावर
हा. अरे तुला उभा राहायला सांगितलंय ना म्या.
असं म्हणतीस होय?
हा.
काय रे? काय रे?
I got it.
काय करते या?
आ, तुला का नाही पुतळा बनवते पुतळा.
म्हणजे कुठला गावचा म्हणजे?
जर्मनी.
तिकडून आणला काय?
मग
म्हणजे माझा मार वाचते मला हाय का नाही?
वाचतोया.
म्हणजे एक फुगा दे की.
काय? हे तुला माहिती नाही काय? अरे पुतळ्याची बटन आहे ते.
ए, आणि काय?
रंगे, दारू कर रंगे.
तुला माहिती आहे का?
हा.
हे बटन दाबलं की तू नाचायचं आणि हे बटन दाबलं तर बंद व्हायचं.
दाबलं. हो. हा. आपण हे करू का आपण?
ट्राय करून पाहायचं हा?
हा. रेशन रेशन.
रेशन रेशन हा कर रे खटक.
लय भारी झालं. आता बोलो.
आय सरपंच या.
रंगे,
आव.
इतक्या वेळ काय करत होती घरात?
अहो काम धंदा असतो, स्वयंपाक पण चालला होता.
इतकं काम दादा असलं काय काम दादा?
मग स्वयंपाक करत होती.
होय, मग मला एक सांग, तुझ्याकडे नाव मिळतं का?
हा. काय?
नाम्या?
हा.
ए, नाम्याची माझ्या 8 दिवस झालं गाठ पडली नाही.
लका सकाळी त्याला वर्गणी तुझ्याकडे पाठवलाय.
सकाळी?
मग?
ए, नाही आला, नाही आला.
नाही आला?
नाही आला.
खरं सांग बरं का रंगे.
अहो, खरंच नाही आला.
नाही आला?
नाही आला.
जाऊ दे मला, तू वर्गणी दे.
वर्गणी?
मग काय?
अहो, आता पैसे नाही तर जवळ.
पैसे नाही तर?
हा हा.
होय.
हा.
नाणं बी आला नाही म्हणती.
हा.
पैसे पण नाही म्हणती.
पैसेच नाहीत आता जवळ.
होय.
हा.
शिकवण आहे.
अहो हे अहो, हे पुतळा आहे, पुतळा.
हा. पुतळा?
हा.
हे कुठून आणला?
अहो, हे जर्मनीहून मागवलाय.
जर्मनीहून? आणि तुला कोण दिला?
मला?
हा?
माझ्या मैत्रिणीनं गिफ्ट दिलाय.
होय.
बर्थडेला.
आईला पुतळ्याचं तोंड मात्र लय भारी आहे गड्या.
अहो, इतका देखणा पुतळा गावाल का कुठं?
होय ना?
हा.
हे पुतळा काय करतो?
अहो, हे नाचतो.
नाचतो?
हा.
कसं नाचतो?
अहो, ते बटन दाबलं की नाचणार.
ही बटन दाबलं की नाचणार?
हा.
ही बटन दाबलं बंद होणार.
बंद होणार. हा.
रंगे,
हा.
ही मी दाबून बघू का?
हा हा.
ही बटन दाबायचं ना?
हा.
आणि ही बंद करायचं.
बंद करायचं. हा.
पण रंगे, मला एक कळा नाही ग.
काय? का?
ह्या वायऱ्या कशा बाहेर निघल्यात ग?
ते होय.
हा.
तिकडे जाऊ नका वायरीकडे.
का ग?
करंट वस्तू.
करंट?
हा.
बटन दाबू का?
हा.
लका रंगे, ती मारताय का?
काय? मारताय?
मग काय?
ए, कोणतं तरी वेगळंच बटन दाबलं असेल.
मग दुसरं दाबून बघू का?
हा हा.
लका ते अजून मारताय.
अजून मारताय.
मला वाटतंय त्याच्या कुठला तर नट फिट ढिला झाला असणार आहे.
नटीला झाला असेल.
मी बघू का नट?
हा?
नट आवडलो का त्याचा?
बघा बघा.
थांब, नट आवडतो, थांब. रंगे, आता पाना काय गावला ना मला, पण टेस्टर गावलाय. पण रंगे, ही टेस्टर लावायला ह्याचा स्क्रू लय मोठा आहे ग. टेस्टर बसता नाही त्याच्यात.
बसल बसल.
कसा बसल?
एका बसवल्या बसतोय.
नको राहू दे, बळच करंट बसायला परत. मग काय? बरं रंगे, ही पुतळ्यात जाऊ दे, तू वर्गणी दे मला, जाऊ दे.
वर्गाने आता माझ्याकडे काय पैसे नाही तर मागच्या दाराची थोडीशी ठेवली, तेवढे घेऊन जावा.
मग? लका रंगे, नका लका वर्गणी दिला का?
वर्गणी नाही तर म्हणून तर म्हणते थोडीशी घ्या.
आणि नसतील घ्यायची तर असं काही नाही होय.
ए, मुली आणल्यात नाचायला.
होय.
मग.
बोल पाडतीस मग.
बोलू काय?
आणि त्या
ते बोलवायचं का लगेच?
आण लवकर बर.
आणू?
आण लवकर.
ए, चला.